पारडी येथे घरकुल तिथे शोषखड्डा योजनेचा शुभारंभ. राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंतीनिमित्त घर तिथे शोषखड्डा उपक्रमाअंतर्गत पुसद पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या पारडी येथे घरकुल तेथे शोषखड्डा उपक्रमाअंतर्गत शुभारंभ करण्यात आला. 2 ऑक्टोबर 2024 रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंती दिनानिमित्ताने माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या संकल्पनेतून ग्रामपंचायत पारडी येथे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्र अंतर्गत घर तिथे शोषखड्डा या उपक्रमांतर्गत सरपंच सौ उषाबाई विठ्ठलराव जाधव यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. शोषखड्ड्यांमुळे गावात पाणी पातळी वाढ होणार असून सांडपाणी उघड्यावर येणार नाही व त्यामुळे डासमुक्त होऊन रोगराई निर्मूलन होईल व मलेरिया, ताप, चिकनगुनिया यांसारखे आजार होणार नाही. यावेळी गटविकास अधिकारी संजय राठोड यांनी शोषखड्ड्यांबाबत माहिती देऊन प्रति शोषखड्डा 3295 रुपये प्रति शोषखड्डा मिळणार असल्याने पात्र लाभार्थी यांनी लाभ घेण्याचे आवाहन गावकरी यांना केले. यावेळी उपसरपंच सौ संगीता ज्ञानेश्वर राठोड, ग्रामपंचायत सदस्य समाधान केवटे, बाबाराव अंभोरे, राजू मोरे, रामदास केवटे, सुनील राठोड, आशाबाई गोरे, शिलाबाई कांबळे, पूजा सरकर, जयश्री भोणे, जाकिराबी, सज्जन कुथे, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष विठ्ठल जाधव, पंचायत समिती नरेगा विभागाचे रवी जाधव, वसंत चव्हाण, APO व PTO Bharat Rathod हे होते. ग्रामपंचायत अधिकारी विजय इसलकर, रोजगार सेवक, ग्रामपंचायत ऑपरेटर व गावकरी यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.